आहे का?
ह्या दोघांनी लाईक करून.
शंभर लाईक तर आतापासून व्हावं लागतात.
ए झोपायचे बघा आता, उशीर झालाय. शंभर लाईक झाले पाहिजे तर.
ग बसा तुम्ही.
साडेआठ वाजले ना, कवा शंभर लाईक झाले पाहिजे?
आम्ही बोलायला बघा इकडं.
कुठं
तुम्हाला एक मध्ये घेणार म्हणून तुम्ही काय पण बोलायला का?
दोनदा नाव घेतलंय ताई.
झोपायचं बघ की जाऊन.
नाही, मला येईल झोप.
हा, दोनदा नाव घेतलंय ताई.
शंभर लाईक हो होऊ द्या, कुठं काय होऊ द्या.
शंभर लाईक व्हावं लागतात.
लातूरला
ओय
साठ
आला.
झोप जेवण करून.
हा, आलता लातूर.
हो, आलो होतो.
चला नमस्कार मित्रांनो. तर बघा आता आठ वाजलेत आणि आठ वाजता बघा हे काय करायचं नवीन जोडी आपली.
चला ताई, सगळ्यांनी आपल्या लाईव्ह लाईक करून घ्या.
बघा इकडे आता मी तुम्हाला दाखवतो काय करायचं काय नाही.
तर आता सगळेजण आला होता, लाईव्हला लाईक करा म्हणलं.
चला मी तुमच्या नवीन जोडीकडे जातो. चला काय करायचं का साक्षी दोघं? हा हा
लाईला गेले तर लाईवला गेले तर.
हा
सगळ्यांनी लाईक करा ताई.
हा सोळा लय खरा.
हाय ताई, जेवण झालं का? हो झालं. तुमचं ताई?
बघा इकडे.
तर दहा लाईक झाले, शंभर लाईक करून टाका ताई.
हो होय बाबा हो, आमच्या आमच्यासारखं लागला का म्हणायला.
हा, तुमच्यासारखं म्हणायला लागला.
साक्षी
हम्म?
हाय दादा.
इकडे बघ
काय?
बघ काय माहित आपल्यासारखं लाईक करून टाका माहित.
हा, आमच्यासारखंच म्हणायले शंभर लाईक करा कम्प्लीट.
हा ताई, तुम्ही लय खूप. हाय स्वाती, तू खूप आहे.
हा
शंभर Like करा कम्प्लीट.
Thank you.
जेवण झालं का? हो झालं.
हा
मोठ्याने बोलत जा.
बोल
चला काय केलं
हो.
मोठे.
बघा मित्रांनो. हे आले तर पहिल्यांदाच युट्यूबला लाईव्ह आलेले आहेत. अभिजित स्वाती कॉमेडी ह्या युट्यूब चॅनलवर आलेले आहेत.
कसे आहात दोघं? चांगले आहोत आम्ही.
चांगले आहोत. आणि बघा इकडे आमची साक्षूबाई बसलेली आहे. आता पहिल्यांदा लाईव्ह आले आहेत का ना ती.
हो,
साडेआठ वाजले. आता जेवण ही केलंय. बघा इकडे उजाड आहे.
हाय, हॅपी मॅरिड लाईफ दादा वहिनी.
नऊ वाजलेत.
Thank you. तुमचे व्हिडिओ भारी आहेत. Thank you.
हो ग माय.
स्वाती बोल ग, बोल बोल काहीतरी. एकदा लाईव्हला लाईक करा म्हणा.
काहीतरी बोला थोडंफार
म्हण म्हण ना.
बोला.
लाईव्हला लाईक करा सगळेजण.
आम्ही नवीन युट्यूब चॅनल खोललंय म्हण.
बघा
आम्ही नवीन युट्यूब चॅनल खोलले.
जेवण झालं का दादा?
बाबा बघाय कशी बसली इथे बिचारी.
हो झालं ताई. तुमचं?
जेवण केलं का नाही तू?
अहो का आमच्या वहिनी बी आहेत.
केलं तर बघ तसं बिचारी म्हणलं तू तुला दाखवायला लागली आता.
वहिनी वहिनी म्हणा एकदा लाईव्हला लाईक करा म्हणा.
लाईला लाईक करा, शंभर लाईक कम्प्लीट पाहिजे.
हा, आता वहिनीनं म्हणलंय म्हणल्यास लाईक करावंच लागतं या.
बघा इकडं आपला ब्लॉग चालू आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवर येणार आहे उद्या. तर आपल्या भावाच्या आणि ह्या जोडीला सपोर्ट करा. भावाच्या जोडीला भरभरून प्रेम द्या आणि असेच त्यांचे ब्लॉग येणार आहेत डेली. तर मित्रांनो त्यांनी पण सपोर्ट करा. तर बघा आता ब्लॉग चालू आहे आपला. लाईव्ह मधून पण ऐकत आहोत तुम्ही सर.
फक्त लाईव्हला एकदा लाईक करा ताई सगळे. बघा वहिनी सुद्धा आमच्या आहेत. आम्ही कशी दिसताय तिघ जण बसलो इथं.
लाईला लाईक करा पटापट. चला
चला पटापट लाईक करा.
जोडी बहुत.
अं, एक नाव घ्या दोघ जण तुम्ही.
घे का स्वाती नाव एकदा.
हा हा नाव घ्या.
नाव घेतलं की लाईक करते सगळे.
हा नवरी नवरीबाई एकदा नाव घ्या.
नाव घे.
येते मला दुसरं येत नाही.
हा बरं ये, एकच येत आहे तेवढं घे.
येतंय बघा आता नवरीबाई नाव घ्यायली.
हा घे का
म्हणा ती अभि काहीतरी होत ना.
म्हण का एकदा बघ, लाईक वाढायचं नाव गेली म्हणून लाईक वाढायचं म्हणे नाव
हा हा बघा नाव घ्या एकदा नंबर एक मध्ये बघून आणि इकडं बी बघा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेरची खून. अभिजित रावांचं नाव घेते पोटभरे घराण्यांची सून.
बघा लाईव्ह मध्ये सांगा कसं कसं नाव वाटायला लागलंय, कसं वाटायला लागलं सांगा नाव.
घेतलं आता. सगळ्यांना लाईक करा, नाव घेतलंय. वहिनी
हा
बघा
नाव कसं होतं?
एकच नंबर नाव.
एकच नंबर नाव, छान छान, thank you.
छान फॅमिली आहे, thank you.
बघा आणि इकडे बघा आमची आई बसली. बघा आई इकडे आमची आई <laughs> इकडे बसून बघा आई किती खुश व्हायला लागली.
बघा एकोणचाळीस लाईक झालेत आपले, चाळीस लाईक झाले, आणखी साठ लाईक पाहिजे.
<laughs>
आई सुद्धा बसली आमची, बघा बघा इथं आई सुद्धा बघत आहे का दादा आई ब्लॉग काढायला दादा बी.
त्या त्या ह्या जोडीला बघून लय खुश व्हायला लागलेत. हा तर आपला उद्या ब्लॉग येणार आहे आपल्या युट्यूब चॅनलला, लवकर जायचं Marathi Couple Pramvir Sakshi.
आमची कशी फॅमिली कशी वाटायली एकदा नक्की सांगा.
आणि इकडे आई लांब बसून त्या दोघांच्या बाता ऐकायला लागली आणि
मी
हो ही पण बिचारी इकडे लांब बसायला लागली. हो का बघा हे दोघं लाईव्ह आहे तर हिला बोलायला बिचारीत
काय झालं नाही
रेंज
बाबा.
काय झालं
रेंज रेंज नाही.
तुझं म्हणताना कमेंट मध्ये दे दिले.
बघा बिचारीला हो का का नाही ग
वहिनी लाईव्ह मध्ये घेतलं नाही तुम्हाला वहिनी?
हा गेले जा.
बिचारीला घ्यायत का कधी मधी का
हो
माझे दोन्ही
कधी मध्ये हिला पण लाईव्ह मध्ये घ्यायचं साक्षीला पण आमच्या.
कमेंट पण वाचत. हा हा वाचतो. साक्षीला नाव घ्यायला सांगा.
बघा हे आला आमचा.
वहिनी नाव घ्या हो तुम्ही.
नाव घ्या हो. घ्या घ्या.
आता वहिनीच नाव घ्या, वहिनीच म्हणायचं नाव घ्या.
हा घ्या एकदा वा वहिनी त्यांनी म्हणायला तर.
अच्छा तरी
साक्षी वहिनीला नाव घ्यायला.
हा बरं साक्षी एकदा तू एकदा घे नंबर एक मधलं नाव.
हा साक्षी वहिनी म्हणायचं. खूप छान असतात तुमचे व्हिडिओ, thank you.
हा
खूप छान असतात तुमचे व्हिडिओ.
काय म्हणायला तुला येले का वाचायला?
मोबाईलला नेटवर्क नाही का म्हण नाही म्हणा की तेवढं शंभर.
हा
दुसरं वाचायचं होतं बाई मी खाल्लं ते म्हणायचं ना नाव चांगलं घ्यायला लागलं.
बघ त्या स्वातीला तरी यायला लागले वाचायला.
तिला वाचायला शिकलेली आहे वहिनी. मला वाचत नाही का ना वहिनी?
हो.
इंग्लिश मध्ये.
लाईक करा फक्त आम्हाला तेवढंच म्हणायचंय का ना वहिनी?
वाचायचं फास्ट फास्ट वाचा. मित्र आले लाईव्ह आपल्या इकडे सगळे.
आजी किती आहे स्वातीची.
आ.
मित्रांनो आपल्या पायावर पाणी सांडलेलं आहे बघा ही का नाही. अरे हलवून जा ना जरा.
अंगावर आला तुझ्या सगळं तिकडे.
वहिनी इकडे बघा,
बघा सगळं पाणी सांडून टाकलं इथं.
काय
इकडे बघ.
ह्यांच्या ना
लाईक करा की पटापट. अजून बघा पन्नास फक्त लाईक झाल्या आता.
हाय हाय, जय भीम भावा, जय भीम,
तुमच्या नादामध्ये सगळं पाणी सांडलं की तुमच्याकडे इकडे मोबाईल.
जय भीम.
हा
तुम्ही कुठं बघायला इकडं आमच्याकडे बघायला.
बघा इथं सगळं पाणी सांडलं माझ्या पायावर, त्यानं मागून पाणी घेऊन जाईल आता.
पन्नास लाईक जायत आपले, शंभर लाईक करायचे आता.
फक्त पन्नास झालं, शंभर लाईक करा पटापट चला.
बघा हे लाईव्हला आलेले आहेत आणि पटापट पटापट शंभर लाईक करून टाका त्यांच्या लाईव्हला लवकरात लवकर.
शंभर लाईक करून टाका लाईव्हला. माझे दोन्ही व्हिडिओ छान.
दोन वहिनीला छान ठेवा म्हणाले तुम्ही.
हा
हा, दोन्ही बी छान आहेत हा.
दोन्ही पण छान आहेत, एक नंबर आहेत.
सगळ्यात छान आमच्या वहिनी आहेत का नाही वहिनी?
दोघी पण आहेत छान, वहिनीच नाही स्वाती पण, दोघी पण छान आहेत. तर मित्रांनो कसा वाटला हे ब्लॉग एकदा कमेंट करून सांगा.
श्री सगळेजण बसला.
हाय
हाय हाय हाय.
जेवण झालं झालं.
बघा इकडे लाईव्हला आलेली आहे जोडी.
झालं जेवण.
आता आम्ही साक्षी पशी बसलोय.
जय भीम भाऊ, जय भीम.
बघा सगळे लाईव्हला आलेत, तर सगळ्यांचे प्रश्न द्यायला लागले ते मित्रांनो.
कसे लाईव्ह हाय हाय हाय
तर असंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि
आणि कमेंट शेअर करा.
हाय. हा, आता वाचा येते आता पटपट.
आणि कसे व्हिडिओ वाटते ते पण कमेंटमध्ये सांगत जावा.
सगळ्यांनी मेसेज करा, सगळे
हो, आम्ही
त्याच्यामुळे
रिप्लाय देतो आता आम्ही.
आता लाईव्हला गेलो तर ही दोघं बघा कसं
लाईक पण करा, मेसेज येत नाही नुसते.
आज सगळेजण मेसेज करा ताई, सगळ्याची नावं घेतो, सगळे लाईव्ह रिप्लाय देतो.
बोलायलेत लाईव्हला. उद्या येणार आहे व्हिडिओ, उद्या बघा समजेजण
तर सगळ्यांनी लाईक बी करा लाईव्हला.
हा हे आता आपला ब्लॉग उद्या सकाळी साडेआठ वाजता
स्वाती बोल द्यायला.
येते.
येत आहे.
लाईक करा सगळेजण पटापट.
बघा लाईक करा पटापट माहित.
पटापट लाईक करा,
इकडे बघा यार जोडी बघा,
अरे हे हा बघा तिकडे, खूप छान.
Thank you.
Hi hi.
पहिल्यांदाच लाईव्ह आहेत का काय हे दोघं?
पहिल्यांदाच लाईव्ह आलो आम्ही.
पहिल्यांदाच आहेत. तर मित्रांनो तर यांच्या चॅनलला पण सपोर्ट करा.
का बोलत नाही, बोलायला लागले ताई, बोला.
बोला सगळ्यांनी बोला
लाईक करा.
कधी हे
बाय बाय मित्रांनो म्हणा सगळेजण म्हणा इकडं
एक दिसायले बघा लाईव्हला.
मग लय मिठे घालते दादानं पाणी
इकडे म्हणा बाय बाय म्हणा.
Bye bye.
सांडले तर की सगळे गेले लाईव्हचे, झोपले काय की सगळे.
हा चला बाय बाय, झोपा सगळे.